नमस्कार मित्रांनो, खूप जणांना प्रश्न पडलेला असतो की तू नक्की करतो तरी काय. खूप जण मला विचारतात की नक्की तू काय करतो, जेव्हा बघतो तेव्हा तू फिरत असतो, इकडे फिरायला जातो, तिकडे जातो, कधी मुंबईला जातो, नक्की तू करतो तरी काय. तर मित्रांनो, मी नक्की काय करतो हे ह्या व्हिडिओमधून तुम्हाला आज दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा, म्हणजे तुम्हालाही कळेल मी नक्की काय करतो. चला तर मग आपल्या आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज खूप दिवसानंतर तुमच्या समोर आलो आहे. तर आजची व्हिडिओ कशी काय होते तर शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आज मी तुम्हाला घेऊन जातो आहे आपल्या बागेमध्ये. इथे आपली म्हणजे आपल्या बागेत काय काय आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग आपण जाऊयात बागेमध्ये. खरं तर मी आता बागेमध्ये इथे आलो आहे जवळपास, तुम्ही बघू शकता या मागच्या साईडने मी आलेलो आहे. इकडून यायला आपला रस्ता आहे, तर इकडून आलो आहे मी. तर आपण आता आतमध्ये जाऊयात बागेत आणि आतमध्ये काय काय ते बघूयात. तर मित्रांनो, हे बघा, इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. इथून रस्ता ठेवला आहे आतमध्ये जायला. हे ढोरं शिरतात त्याच्यामुळे हे इथं असं बांधून ठेवलं आहे. इकडे तार लावलेली आहे साईडला पूर्ण. तर इथून आपल्याला आतमध्ये जाऊन आपल्या बागेमध्ये जायचं आहे. तर आपण आता जाऊयात आतमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा, कारण आज मी तुम्हाला पूर्ण बाग दाखवणार आहे आपली. हे बघा, इकडे आंब्याचं झाड आहे, आंबे नाही आले त्याच्यावरती. जांबाचं झाड आहे इथे, त्याला आता फुलं येत आहेत, तर लवकरच जाम होतील. तर मित्रांनो, आपण आता आतमध्ये आलो आहे बागेत आणि हे बघा, समोरच आपली इथं सुपारीची झाडं आहेत. इथून आपली सुपारीची बाग चालू होते. इकडे सर्व सुपारीची झाडं आहेत, खाली पण आहेत. वादलामध्ये सर्व झाडं पडली होती, जवळजवळ 80% तर वाडी अशीच तुटली आहे. बघा, हा इथं बघा एक झाड तुटलं आहे बघा, परवाच्या दिवशी तुटला, इथे खाली पडला आहे. तर अशी काही काही झाडं आहेत ती वादलामध्ये खराब झालेली ती. तर दाखवतो मी आज तुम्हाला पूर्ण आपली सुपारीची झाडं, काजूची झाडं, आंब्याची झाडं. तर आपण सुरुवात करूयात या साईडनी काजूच्या झाडातून. हे बघा, इकडे आपली काजूची झाडं आहेत. त्यावेळी आलेली नाहीत जास्त, एक एक मध्ये मध्ये आलेत. का गेल्या वर्षी भरपूर आले होते, त्यावेळी यावेळी थोडं कमी आलेले आहेत. या 2 वर्षाची झाडं आहेत ती. जाऊयात आपण वरती. तर मित्रांनो, हे बघा, ही वादलाच्या टायमातच झाडं लावलेली, म्हणजे 2020ला ही झाडं लावलेली. तर त्यांच्यावरती गेल्या वर्षीपासून काजू आणि बिया व्हायला लागल्या. ते बघा, ह्याच्यावरती झालेले आहेत आता. हे बघा, तर जी काही आपण वादलानंतर मी झाडं लावलेली, ही दापोलीमधून आणून झाडे लावलीत आणि ती सक्सेससुद्धा झालेली आहेत. झाडं लावताना मला एक जण बोलला होता की एवढी झाडं लावू नको, 10-15च लाव, आपल्याकडे होणार नाही. पण त्याला मी बोललेलो की सक्सेस होतील आपल्याकडे, हे काजूची झाडं मी सक्सेस करून दाखवेन आणि झालेले आहेत. हे बघा, यांनी जर ही व्हिडिओ बघितली तर त्याला समजेल, जो कोण बोलला होता त्याला. हे बघा, असे आपल्याकडं काजू झाले, तिकडे थोडेफार झालेले, आता बिया संपल्या, म्हणजे सगळे काजू आले नाही आपल्याकडे यावेळी, थोडेच आले पण बऱ्यापैकी आले. जवळजवळ 10 ते 12 हजाराच्या मी काजू विकले यावेळी. हे बघा, ओले गर विकले आणि आता आपल्याकडं संपलेल्या आहेत बिया. या थोड्याफार राहिल्या त्या आता आपल्याला खायला ठेवायच्या, सुक्या बिया आहेत त्यानंतर विकणार, पण ओल्या बिया तर आता आपल्याकडं संपल्या, थोड्याशाच राहिल्यात. त्याच्यामुळे आता विकण्यासारख्या काही एवढ्या आपल्याकडे बिया राहिलेल्या नाहीत काजूच्या. तरी इकडे सर्व अशी 100 झाडं आहेत काजूची, जी वादलानंतर लावलेली आहेत. हे 20 जून 3 जूनच्या नंतर लावलेली झाडं आहेत ही. बघा इकडे पूर्ण अशी या साईडला आपली ही 100 झाडं आहेत आणि अशीच अजून खालच्या बाजूला आहेत 100 झाडं, ती पण तुम्हाला दाखवेन, पण ती छोटी झाडं आहेत, 1-2 वर्षाची आहेत, त्यांच्यावरती अजून काय होत नाही आहेत बिया, पुढल्या वर्षी नक्की होतील. तर ही अशी आपली काजूची बाग आहे. आणि मित्रांनो हा बघा, हा इथे एक आंब्याचं झाड आहे, त्याला आत्ता मोहर येतोय. मग या मोहरचा काय आता उपयोग होणार नाही, कारण आता फेब्रुवारी तर संपलेला आहे, 2 दिवसात फेब्रुवारी संपतोय, एप्रिल मार्च चालू होतोय. त्याच्यामुळे याच्यावरती जे काही आंबे होणार आहेत ते सर्व जाणार जूनमध्ये. आणि पावसाचा तर आपल्याकडं भरोसा नाही, मेमध्ये पडेल किंवा जूनमध्ये पण पडेल, कारण यावेळी पाऊस लवकर गेलेला, तर पाऊस कधी पडेल ते सांगता येत नाही. तर हे बघा, अशा प्रकारे ह्या काजूचं झाड बघा, या टाईपमध्ये आपल्याकडं हे बघा पूर्ण फांदी आहे ना खाली आले. हे बघा, एवढ्या खूप साऱ्या बिया झालेल्या, गेल्या वर्षी तर जास्तच झाल्या, यावेळी कमी झाल्यात. तर जेव्हा ह्याच्यावरती बघा एका साईडला आलेत, पण जेव्हा बिया होतात ना तर भरपूर प्रमाणात होतात, झाडं पूर्णाच्या फांदी अशा खाली झोकतात, वाकून जातात, एवढ्या बिया होतात ह्याच्यावरती. तर काजूमध्ये तर सक्सेस भेटलेलं आहे आपल्याला. आपली इकडं 3-4 वर्षाचीच झाडं आहे ती, 2020ला लावलेली जुलैमध्ये.
तर हे बघा, इथं अशी थोडी खाली आहेत आणि इकडे आपली सुपारीची झाडं आहेत, आंब्याची झाडं पण खाली आहेत, ती सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. थोडं आपण खाली जाऊयात. हे बघा, इकडे याच्यामध्ये आहे ना, ह्याच्यामध्ये पूर्ण जवळ 50 ते 60 सुपारीची झाडं होतं बघा ह्या साईजची, याच्यापेक्षा मोठी, हा झाड छोटा आहे. तर हा बघा, हा पण झाड छोटा आहे. तर ह्याच्यात 50 ते 60 झाडं सुपारीची होती, पण वादलामध्ये बघा काहीच राहिले नाही. हे आता वादलाच्या नंतरच आहे. हा बघा, हा त्यावेळचा आहे. याच्यापेक्षा थोडी झाडं मोठी होती, काही तर ह्या लेवलची होती, पण 50 ते 60 झाडामधलं हा फक्त एकच झाड उरला आहे. बाकी सर्व बघा सपाट, काहीच नाही राहिलं. हे बघा, ही ही निशाणी राहिले, तिथे राहिले. तर असं वादलामध्ये सर्व काही गेलं, काहीच राहिलं नाही. त्याच्यानंतर मग मी लगेचच जूनमध्ये वादळ झालं आणि जुलैमध्ये लगेचच काजू लावून टाकले. दापोलीमध्ये गेलो, काजूची झाडं घेऊन आलो आणि लगेच काजू लावले. आणि आज त्या काजूमध्ये आपल्याला सक्सेससुद्धा मिळालं आहे. जवळजवळ 10 ते 12 हजारच्या मी यावेळेला बिया विकल्यात. एकही रुपयाचा खर्च नाही केला ह्यावर्षी, फक्त हे साफसफाई केलं तेवढंच. बाकी काजूला फवारणी वगैरे असा काही विषयच नाही, केलेलीच नाही. त्याच्यामुळे आपल्याकडे ज्या काही काजू आणि बिया होत्या त्या पूर्ण नॅचरली होत्या, फवारणी त्यांना केलेली नाही. तर इथून बघा, आता इथून आपल्या खाली सुपारीची झाडं आहेत. ही सर्व टोटली 2020ची झाडं आहेत आणि ही जी मोठी आहेत ती पहिली ह्या साईजची झाडं होती, वादलामध्ये ती सर्व गेली. ही जी आता ही दिसत आहेत ना, ही टोटली जूनमधली आहेत, 20 जून, आपला 3 जून 2020 त्यावेळची ही झाडं लावलेली आहेत. आणि तीसुद्धा बघा, जेवढ्या वादलामध्ये जेवढ्या फास्ट जेवढी पडली ना, 5-10 मिनटामध्ये सगळी झाडं तुटून गेली, तर तेवढ्याच फास्ट ती मोठीसुद्धा झालेली आहेत. बघा, ह्याच्यात पण 40-50 झाडं होती सुपारीची, तीसुद्धा सर्व तुटली. हे बघा, ही ह्या साईजची झाडं होती. इथे एक आंब्याचा झाड होता, हा बघा झाला आडवा, जवळजवळ 100-150 पेटी आंबा भेटायचा त्याच्यावरती, तो पण गेला. तर वादलामध्ये सर्व नुकसान झालं, काही राहिलंच नव्हतं. त्याच्यानंतर ही सुपारीचे झाड बघा बनवलेत. पाणी कमी पडतोय, कारण आपल्याला इथं बागेमध्ये पाण्याचा काहीच मार्ग नाही, पाणी नाही, विहीर नाही, बोरवेल नाही, त्याच्यामुळे पाण्याचा मोठा प्रॉब्लेम आहे आम्हाला. इथे पाणी मिळत नाही, तरीसुद्धा ही झाडं आपण लावलेली आहेत. पाण्याचा आता पाणी कुठून येतं असा प्रश्न पडला असेल तुम्हाला, तर घराच्या इकडे विहीर आहे, जे कोणी बघितलं असेल त्यांना माहिती असेल. तिकडून आम्ही इकडे पाईपलाईन करून ते पाणी आणलेले आहे. पण आत्ता मार्च फेब्रुवारी एंडिंग आहे आणि विहिरीला पाणी संपलेलं आहे, म्हणजे 8 ते 10 दिवसांनी थोडा थोडा जमा होतो, त्याच्यावर तीच हे ह्यांना आम्ही पाणी घालतो. तर आता ही कंडिशन ही आहे, तर मेमध्ये काय यांना पाणी पण मिळणार नाही, पाण्याचा मोठा प्रॉब्लेम आहे इथे.
तर हे बघा, तर ही आपली सुपारीची झाड आहे ते बघा, 2020चा झाड, सुपाऱ्या लागलेल्या आहेत, काढल्यासुद्धा सुपाऱ्या बघा इथं दोन ठिकाणी झालेल्या त्या सुपाऱ्या काढल्या, याला लागल्यात, हे पुढल्या वर्षी होणार. हे बघा इथे पण झालेत. तर ही 2020ची झाडाची लागवड केलेली आहे आणि ते हे बघा याच्यावरती पण झाल्यात. ह्या पुढल्या वर्षी ह्याच्यावरती सुपाऱ्या लागणार. हे बघा याला पण लागलेल्या आहेत. तरी सगळी झाडं 2020ची आहेत. हे बघा याला दोन दोन आलेत, याच्यावरती पण आलेत. तरी सुपारीची बाग तिकडून आपण वरून सुरुवात केली, काजूच्या इकडून आलो, अजून खालीसुद्धा आहे, दाखवतो तुम्हाला. चला खाली जाऊया. इथे एक मोठा वडाचा झाड होता, तो पूर्ण टोटली बाहेरच्या साईडला होता, म्हणजे ज्याला आपण तोडला असता ना तर तो बाहेर पडला असता, पण वादलामध्ये हवा एवढी होती की तो पूर्ण झाडच आतमध्ये आला. हे बघा मोठा झाड होता, अर्धा आम्ही तोडून टाकला बाहेर, अर्धा राहिला आहे. आणि मित्रांनो हा बघा इथे सुद्धा एक आंब्याचा झाड आहे, तो पूर्ण सुपारीची झाडं लावलेली त्याच्यातच पडला आहे. बघा ही वादलामधली आहे ती झाडं राहिली त्याच्यात. बघा हा एवढा मोठा झाड, याच्यावर पण 100 ते 150 पेटी आंबा निघायचा. पूर्ण टोटली झाड सुपाऱ्यांवर गेला, सुपारीची झाडं तुटली आणि झाड पण तो मोडला, काहीच फायदा नाही, असाच पडून राहिला आहे, तोडला पण नाही आम्ही अजून. तर ही आपली शेवटची बाजू आहे सुपारीची, वरपासून खालपर्यंत ही आपल्याकडं सुपारीची आहे तिथे. आणि अजून तुम्हाला मी काहीतरी स्पेशल दाखवतो जे आपण स्वतः केलेलं आहे. मित्रांनो हे बघा, ही पद्धत तुम्हाला माहिती आहे का, हे काय केलं आहे तर याला आहे ना खुंटी मारली. इथं आंब्याचं झाड होता रायवली म्हणजे रानटी, तर त्याला आपण श्रावणामध्ये म्हणजे श्रावणाच्या नंतरच एंडिंगला, सर्व श्रावण पण संपून गेला, खरं तर श्रावणामध्ये करायचं असतं पण ते आम्हाला तेव्हा वेळ नाही भेटला, तर आम्ही हे नंतर केलं आहे. आणि हे बघा सक्सेस, बघा सक्सेस, सक्सेस काय असतं ते हे बघा. तर दोन बाजूला आपण अशा दोन खुंट्या मारल्या, दोन्ही पण जगल्या आणि बघा कसलं भारी झालं आहे. तसाच आहे इथे सुद्धा आहे, बघू शकता तुम्ही. याला आपण खुंट्या मारलेल्या बघा, ही साईड आहे ना माकडांनी मोडली पण ती फांदी मेली नाही, जगले. हे बघा ही अशी झाली, माकडाने उडी मारली त्याच्यावरती तेव्हा ती हे झाली, तुटली. आणि हे बघा ही सुद्धा चांगली झाली. असे आपण यावेळी जवळजवळ 10 ते 10 हां 12 झाडांना आपण हे केले आहे, खुंट्या मारलेल्या आहेत. आणि 12मधले 12 टोटल म्हणजे सर्वच झाडं आपली ही अशी खुंट्या मारलेली जगलेली आहेत. खुंटी मारण्याचा एक फायदा असतो की झाडं आपण जे झाडं आणून लावतो नर्सरीतून, जी झाडं आपण आणून लावतो ना, 3 वर्षाची असू देत, 2 वर्षाची असू देत, तर त्यांना मोठं करायलाच 5 वर्ष जातात सांभाळायला. त्या 5 वर्षात पण ती सक्सेस होतील याची काही गॅरंटी नसते, कारण त्याचे मुंद असतात ती जमिनीत वाढेपर्यंत वेळ लागतो आणि त्याला फळं यायलाच आणखी 8 ते 10 वर्ष जातात. पण हे असं केलेलं असेल ना, जेव्हा आपण अशी खुंटी मारतो, या टाईपची जी खुंटी मारतो, ही 5 वर्षामध्ये याला फळं यायला सुरुवात होते. तर हा एक फायदा आहे खुंट्या मारल्याचा. आणि त्याला पाणी वगैरे काही घालावं लागत नाही, कारण ऑलरेडी त्याचा बुंदा पहिल्यापासून हे बघा जगलेला असतो. आपल्याला फक्त हे असं खुंटी मारून ते हे जागवायचं असतं, तर ते लवकर याचा फायदा होतो. हे माड आहेत 2, इथे झालेत नारळ, तर आपण दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो आपण वरच्या बाजूचे काजूची झाडं बघितली, तशीच सुपारीची पण झाडं बघितली. आणि आता हे बघा इकडे खालच्या बाजूला सुद्धा आपली काजूची 100 झाडं आहेत. ही छोटी झाडं आहेत 2 वर्षाची. हे बघा इथं आहे, इकडे आहे, या बाजूला आहेत, असे इकडे खाली आहे. इकडे पूर्ण जंगलच होता, ही वादलात सर्व झाडं पडलेली आहेत. हे बघा अजून तशीच आहेत. आम्ही फक्त थोडीशी साफसफाई करून ही काजूची झाडं लावलीत त्याच्यामध्ये. हे बघा, तर ह्या साईडला सुद्धा असे इकडे पुढपर्यंत आपली काजूची 100 झाडं लावलीत. यावेळी कुठे कुठे त्यांना एक एक असं येत होतं, बिया येत होत्या, पण पुढल्या वर्षी यांना 100% बिया येणार आहेत. बघा इथे ह्याच्यावरती बघा सुपारी दिसतंय. सुपारीचा सीझन आपला संपलेला आहे, शेवटचे सुपारी राहिले आहेत कुठे कुठे. त्या एक वेळ आता पाडल्या की सुपारीचा सीझन संपला आपला. तर मित्रांनो आता खालच्या साईडचे आपण काजू बघितले आणि आता हे बघा हे आहे आंब्याचं झाड. आपण झाड लय मोठा होता, वादलामध्ये वरून तुटलं आहे आणि आता खालच्या बाजूला थोडा राहिला आहे. तर याला बघा आंबे आपले लागलेले आहेत. आंब्याची सध्याची ही साईज आहे, महिनाभरात आंबा आपला तयार होणार आहे. हे बघा याच्यावरती या साईजचे आंबे झालेत. बघा ही साईज आहे आंब्याची, महिनाभरात तयार होतील.
असंच आंब्याचे झाडं बघा इथं आहेत दोन. हे अर्धे आत्ता आलेत, अर्धे आधी आलेले. आधी सुरुवातीचा जो मोहर होता त्याच्यावरती झालेले आहेत आंबे. दाखवतो पुढे जाऊन. तर इकडे बघा ह्या साईडला सुद्धा ह्या खालच्या बाजूला या पांदीवरती आंबे झाले आहेत. इकडे वरती नाही आहेत आणि ह्या बाजूला झाले आहेत. आणि असेच ह्या साईडला असे पुढपर्यंत आपली काजू आहेत. इकडे पण सुपारी आहे. हा इथे आंब्याचं झाड आहे, त्याच्यावरती पण आंबे झाले आहेत. ते महिनाभरात तयार होणार आहेत. महिन्याभरात काढून ते आपण मार्केटला पाठवू आणि इथे सुद्धा विकणार आहे. तर मित्रांनो हे बघा इथे पण आंब्याचं झाड आहे, याच्यावरती सुद्धा आंबे झाले. त्याच्या आपल्या व्हिडिओमध्ये पूर्ण दिसत नाही, त्याच्यावरती छोटे आंबे आहेत. वरच्या बाजूला आहेत पूर्ण मोठे झालेत. हे बघा हे छोटे आहेत जरा, हे तर मागचे आहेत, पण जे सुरुवातीचे होते ते वरती आहेत, वरच्या साईडला झालेले आहेत. असेच अजून पुढे पण आहेत, तुम्हाला दाखवतो. हे बघा हे महिनाभरात तयार होतील आणि आपण त्यांना मार्केटला पाठवू. हे बघा असे पुढे पण झालेत. तरी आपली आंबा, काजू आणि सुपारीची बाग. तर चला थोडा आपण इथून वरती जाऊयात. हे बघा याच्यावरती पण आंबे झालेत. इकडे पण आहेत आणि या बाजूला पण आहेत. तर मित्रांनो हे बघा जे पण काजूचे गर काढायचं ते इथे. हे बघा एवढ्या साऱ्या ह्या काजू गर काढलेले आहेत. हे सर्व इथं आहेत. इथं आपला काजू गर काढायचं काम चालतं, आम्ही स्वतःच काढतो. तर हे बघा इथे आपले रोज हे काल काढलेले आहेत. रोजचे आपले ऑर्डर चालू असतात. आज पण आपल्याला ऑर्डर आहे, पण बघावं लागेल तेवढ्या आपल्याकडं बिया आहेत का. 200 बिया हव्या आहेत, तर बघूया असतील तर आपण देऊन टाकू. आणि ही आहे आपली झोपडी. थोडंसं काम बाकी आहे, खाली ओले करायची बाकी राहिले आहे. आणि ह्या सुपाऱ्या, या शेवटच्या सुपाऱ्या आहेत, थोड्याशा राहिल्यात. अजून एकदा आपल्याला सुपाऱ्या भेटतील त्या काढू. बाकी सर्व आपल्या सुपाऱ्या घरी.
सुकवलेल्या आहेत, जमा केलेल्या. तर ह्या थोड्याशा इथं होत्या त्या इथेच ठेवल्यात. आणि ही आहे आपली झोपडी, बघू शकता. थोडासा आपला काम इथे बाकी राहिला आहे, इथे ओले करायचे आहे. ते केल्यानंतर इथे म्हणजे आपण जेव्हा आंबे काढू तर असेच मातीवर ठेवण्यापेक्षा आम्ही ते हे इथे जमिनीवर ठेवणार. आणि दरवर्षी असं काहीतरी वेगळा करत असं, वांडं वगैरे असतं, दोन कधी दोन पाकी असते. तर आता मी पूर्ण राऊंडमध्येच केले, एक टाइमपास काहीतरी करत असतो. तर मित्रांनो आता बघा इथे केलीची झाडं पण लावलेली आहे बघा, पण माकडं आहेत ना ठेवत नाही. एका झाडावरती इथे केली झाली आहेत, दाखवतो तुम्हाला. हे बघा इथे केली झाली आहेत एका झाडावरती. पण आता आम्ही इथे रोज असतो त्याच्यामुळे ही दिसत आहेत, नाहीतर माकडं काही ठेवतच नाही. केलीचं डायरेक्ट वरचा सुरा जो असतो कावला पान तोच फाडून खातात. तर इथे आपल्याकडं केली आहेत थोडीफार बघायला. ही जी सगळी छोटी छोटी झाडं दिसत आहेत ही वादलानंतरची आहे. ते बघा ह्या झाडांची आहे ना व्हिडिओसुद्धा मी टाकली होती. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बघत असाल तर ही आज बघा ही झाडं जी लावली दोन वर्षापूर्वी ही झाडं लावली बघा केवढी झाली मोठी. तर तुम्ही बघू शकता ही व्हिडिओ. आणि तिची झाडं आहेत. ही आहे चहाची पात, म्हणजे चहाचं गवत जे बोलतो ते असं इकडे तिकडे पण आहे शेवटला, आणि अजून इकडे ह्या बाजूला पण आहे खाली. तर हे आहे आपल्या बागेतलं घर. तर मित्रांनो मी नक्की काय करतो हे तुम्ही या व्हिडिओमधून पूर्ण बघितलाच असाल. तर आपला जो हा वाडी जी आपण बाग बघितली तर तो सीझन आहे तो नोव्हेंबरपासून मे महिन्यापर्यंत आपला सीझन चालू असतो, आंबा, काजू आणि सुपारी. तर याच्यामध्ये आपल्याला नोव्हेंबरपासून मे महिन्यापर्यंत इकडे थोडं आम्हाला लक्ष द्यायचं असतं. नंतर मेच्या नंतर परत ऑक्टोबरपर्यंत काहीच नसतं, पूर्ण आराम, काहीच काम नाही. तर त्यासाठी पूर्ण असाच आराम करण्यापेक्षा घरी बसण्यापेक्षा मी ऑप्शन म्हणून एक रिक्षा घेतलेली आहे. तर पावसाळी ते रिक्षा आतासुद्धा चालवतो, पण जास्त जात नाही, जास्त वेळ मी इथेच असतो, कारण रिक्षापेक्षा जास्त प्रॉफिट मला इथे आहे, त्याच्यामुळे मी इथे जास्त वेळ असतो, पूर्ण दिवस दिवस मी इथंच असतो. तर एखाद दुसरा इमर्जन्सी जर भाडा असेल तर रिक्षालासुद्धा जातो मी. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ही कमेंटमधून नक्कीच कळवा. आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. आणि तुम्ही ही आजची व्हिडिओ बघितली तर याच्यामध्ये काय म्हणजे आंबा, काजू, सुपारी याच्यामध्ये थोडाफार काय बदल किंवा आणखी मला जास्त काही करता येईल, तर तुम्हाला असं वाटत असेल की काही आयडिया असतील तुमच्याकडे की याच्यामध्ये मी आणखी काय करू शकतो, तर नक्कीच मला सांगा, मी ते नक्की करण्याचा प्रयत्न करेन.
चला तर मग आपण भेटू पुन्हा अशाच एकदा कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.